मंगलगेट येथील वर्चस्व ग्रुपने सर्वसामान्यांना आधार देऊन सामाजिक चळवळीत आपले वर्चस्व सिद्ध केले आहे. नागरिकांसाठी आरोग्य सेवा महत्त्वाची बनली असून त्या दृष्टीने राबवण्यात आलेले शिबिर कौतुकास्पद आहे. महागाईच्या काळात सर्वसामान्यांची सोय होण्यासाठी आरोग्य शिबिर गरजेचे बनले असल्याचे आमदार संग्राम जगताप यांनी सांगितले. वर्चस्व ग्रुपच्या वतीने शहरातील वंजार गल्ली येथे अरुणोदय सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आणि श्री दत्तलीला हॉस्पिटल यांच्या सहकार्याने नागरिकांसाठी मोफत सर्व रोग निदान शिबिर घेण्यात आले. या शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी आमदार जगताप बोलत होते. वर्चस्व ग्रुपच्या माध्यमातून वर्षभर सातत्याने धार्मिक आणि सामाजिक उपक्रम सुरू आहेत. नागरिकांना केंद्रबिंदू ठेवून वर्चस्व ग्रुपच्या माध्यमातून सुरू असलेले सामाजिक कार्य प्रेरणादायी असल्याचेही जगताप यांनी यावेळी बोलताना सांगितले. यावेळी डॉक्टर शशिकांत फाटके, वर्चस्व ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष सागर मुर्तडकर, परेश बजाज, उमेश झेंडे, प्रमोद भिंगारे, सुनील भिंगारे, धीरज पोखरणा आदींसह नागरिकातील आदींसह परिसरातील नागरिक आणि युवक उपस्थित होते. आमदार जगताप यांच्या हस्ते मागील शिबिरामध्ये नोंदणी केलेल्या पाच लाखापर्यंत मोफत उपचार असलेल्या केंद्र सरकारच्या पंतप्रधान जन आरोग्य योजनेच्या आयुष्यमान भारत कार्डचे वाटप करण्यात आले. तर वर्चस्व ग्रुपच्या दिनदर्शिकेचे प्रकाशन करण्यात आले.
एक वेगळा कार्यक्रम आणि स्तुत्य कार्यक्रम आज आपला संपन्न होत आहे. तो म्हणजे आपल्या सर्व प्रभागातील नागरिकांकरता एक सकाळपासूनच दहा वाजल्यापासून आरोग्य तपासणी शिबिराची सुरुवात ही आज झाली आहे. त्याचप्रकारे दिनदर्शिका, आता नवीन वर्ष सुरू होणार आहे, त्याच्या निमित्तानं दिनदर्शिकेचा प्रकाशन सोहळा असा असा वेगळा कार्यक्रम आज या ठिकाणी संपन्न होत आहे. त्या कार्यक्रमाकरता ज्यांनी पुढाकार घेतला असे आपल्या सर्वांचे या भागाचे लोकप्रिय व्यक्तिमत्व सन्मान्य वर्चस्व ग्रुपचे अध्यक्ष सागरभाऊ मुर्तडकर, मंचावर उपस्थित असणारे सर्वच अतिथीगण, उपस्थित असणारे सर्वच वर्चस्व ग्रुपचे सर्व तरुण सहकारी मित्र, सर्व माता भगिनी, सर्व या भागातील सर्व ज्येष्ठ नागरिक आणि सकाळपासून उपस्थित असणारा डॉक्टर वर्ग असेल, त्यांचे सर्व स्टाफ असतील, सर्व पत्रकार बांधव असतील, सर्वच मान्यवर मंडळी, खरं तर आताच आपण सांगत असताना प्रास्ताविकामध्ये सांगितलं की झेंडे साहेबांनी सांगितलं की सागर भाऊ, सागर भाऊ म्हणजे या भागातलं एक वेगळं व्यक्तिमत्व आहे की ज्यांच्या व्यक्तिमत्वाच्या माध्यमातून सातत्याने महिन्यामध्ये काही ना काही वेगळा उपक्रम हा राबवला जातो. मग त्याच्यामध्ये गणेश उत्सवाचा कालखंड आला तर वेगळे कार्यक्रम असतात, समाज उपयोगी कार्यक्रम असतात, नवरात्र आला की नवरात्रामध्ये देखील वेगवेगळे उपक्रम हे राबवले जातात. त्याच प्रकारे आताच नुकतंच आपण गेल्या काही मला वाटतं मागच्या महिन्यामध्येच दीपावलीच्या अगोदरच बरीच लोक या भागातले देवदर्शनाकरता यात्रेकरता देखील सागर भाऊ सगळे मंडळी ही आपल्या प्रभागातली लोक घेऊन गेली होती. आणि त्याच प्रकारे सातत्याने कोविडच्या काळामध्ये देखील झेंडे साहेब आपण सांगितलं की सागर भाऊच्या पुढाकारातनं आपल्या सर्व सहकाऱ्यांच्या योगदानातनं मोठ्या स्वरूपामध्ये या भागामध्ये खरं तर हातावरती पोट भरणारी मंडळी जास्त आहेत आणि मग कोविडमध्ये संपूर्ण पूर्णतः लॉकडाऊन असल्यामुळं हातावरती पोट म्हणजे काय, तर आज काम केलं तर रोजंदारीवरती काम करायला लोक असतात आणि रोजंदारी बंद असल्यामुळं त्यावेळेला खरं तर सगळ्यांचाच रोजगार हा बंद होता आणि म्हणून त्यांना कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये म्हणून सागर भाऊच्या माध्यमातून प्रत्येक घरोघरी या प्रभागामध्ये किराणा मालाचं साहित्य पोहोचवण्याचं काम त्यांच्या सर्व सहकारी मित्रांच्या माध्यमातून त्यांच्या वतीनं वर्चस्व ग्रुपच्या पुढाकारातनं हे करण्यात आलं. मग रक्तदान शिबिर असो, आजच्या शिबिरामध्ये देखील वेगवेगळे मग चष्म्यांचं वाटप असेल, डोळ्याचे तपासणी असेल, दंतरोग तपासणी शिबिर असेल, हे वेगवेगळे विविध प्रकारचे शिबिर आज खरं तर त्यांच्या पुढाकारातनं हे संपूर्ण प्रभागामध्ये आयोजित केले आहेत. पण हे सगळा उपक्रम होत असताना आज चांगला उपक्रम म्हणजे आता एक वर्ष एक जानेवारी म्हणजे आता नवीन वर्ष दोन हजार चोवीसचं हे तारखेप्रमाणे सुरू होणार आहे आणि मग त्याच्या त्याच्याकरता देखील आपल्याला प्रत्येकाला वेगवेगळे सण उत्सव असतात, वेगवेगळे उपवासाचे वार असतात, मग याची प्रत्येक बारकाईने माहिती मिळण्याकरता खरं तर सागर भाऊच्या पुढाकारातनं नवीन दिनदर्शिका ज्याला आपण कॅलेंडर म्हणतो ही देखील आज खरं तर प्रत्येक घरोघरी वाटप केली जाणार आहे की ज्याच्या माध्यमातून आपल्या प्रत्येक घरामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये ही सगळी आपल्याला दिनदर्शिका ही आपल्याला त्याचा वापर जो असा आपल्या दैनंदिन जीवनामध्ये लागतो त्याचा देखील उपयोग या ठिकाणी होणार आहे. आणि त्याचबरोबरीनं पाच लाखापर्यंत खरं तर आरोग्याचं कार्ड हे देखील आपल्याला दिलं जाणार आहे, ज्याच्या माध्यमातून आपल्याला त्या कार्डवरती मोफत उपचार वेगवेगळ्या नगरमधल्या देखील रुग्णालयामध्ये आपल्याला मिळतो. ती केंद्र सरकारची योजना आहे आणि ती योजना प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचण्याकरता सागर भाऊनी घरोघरी ही आपल्याला एक वेगळी जागृती मोहीम राबवली आणि त्याच्यातनं आता आयुष्यमान भारतचे कार्ड हे आपल्याला प्रत्येकाला आज ह्या निमित्तानं याचं औचित्य साधून आज वाटप केलं जाणार आहे. खरं तर आपल्याला माहिती आहे की सातत्याने काम करत असताना वेगवेगळ्या योजना असतात पण ते आपल्याला माहिती नसतात. आपण नोकरीला असतो, व्यवसायाला असतो, कुठे कुठे आपण प्रत्येकजण काही ना काही कामामध्ये असतो, आपली योजना कळत नाही. पण आज सागर भाऊ तुमच्या माध्यमातून ज्या वेळेला हे कार्ड घरोघरी जाईल, खरं तर यांच्यामध्ये कुठलाही प्रसंग उद्या हॉस्पिटलच्या बाबतीमध्ये आला तर त्यांना फार त्याच्यामध्ये चिंता करायची कारण राहणार नाही.
ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.